नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
सीताफळाचा सीझन चालू आहे म्हणून मग आज आपण सीताफळ बासुंदी बनवतोय. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला दूध आटवावं लागेल. तसं तर मी हे दूध आधीच सकाळी गरम केलेलं आहे, पण आता आपल्याला हे आटवायला ठेवायचे. तर आता गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे आणि आता दुधाला उकळी येण्याची वाट पाहूया. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण सात आठ बदाम गरम पाण्यात भिजत घालूयात. बदामाची आपल्याला फक्त साल काढून घ्यायची आहे, त्यामुळे याला फक्त दहा मिनिटच गरम पाण्यात ठेवायचं, म्हणजे मग याची साल व्यवस्थित निघती. तर इकडे दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो गॅसवर दुधाला उकळू द्यायचं. तर गॅसची फ्लेम लो केल्यामुळं याला सतत हलवायची आपल्याला गरज नाही, अधूनमधून फक्त याला हलवून घ्यायचं. तर इकडे बदामही सोलून घेऊया. गरम पाण्यात ठेवल्यामुळं साल पटकन निघतीये. सालीसकट बदाम जर दुधात घातले तर साल एकीकडं आणि बदाम एकीकडं होतात आणि खाताना बदामाची साल तोंडात येते, त्यामुळं साल आधी अशी काढून घ्यायची. लगेचच याच्यात आपण बारीक पातळ काप करून घेऊया. बदाम कापून झाले की लगेचच काजूही बारीक कापून घेऊया. तर इकडे आता आपण दुधाकडे बघूयात. वरती आलेली साय किंवा ही साईडला चिकटलेली जी साय असते ना, ती अशी खरडून काढायची आणि दुधामध्ये मिक्स करायची. बासुंदीसाठी जर दूध म्हशीचं घेतलं तर ते पटकन आटतं आणि बासुंदीसुद्धा घट्ट होती. तर हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आपल्याला आटून घ्यायचं आहे. पातेल्याला साईडला लागलेली सर्व साय मी आता दुधामध्ये मिक्स केली आहे. आता यामध्ये आपण बारीक कापलेले काजू आणि बदाम घालूयात. त्यानंतर आता पाव कप यामध्ये साखर घालूयात. यापेक्षा थोडी अजून जास्त साखर घातली तरी चालेल, पण सीताफळाचा पण गोडवा असतो, त्यामुळे साखर जरा कमीच घाला. साखर घातल्यानंतर दूध थोडं पातळ होतं म्हणून याला दोन तीन मिनिट अजून जरा उकळू द्यायचं. दोन तीन मिनिटांनी गॅस बंद करून शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि याला थंड व्हायला ठेवून द्यायचं. बासुंदी थंड होती तोपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेऊया. त्यासाठी इथं मी दोन सीताफळं घेतलेले आहेत. आमच्या शेतातलेच हे सीताफळं आहेत. सीताफळ फोडून बियासकट याचा गर काढून घ्यायचा. तर मी दोन्ही सीताफळाचा गर काढून घेतलाय. आता यातल्या बिया काढण्यासाठी इथं मी चॉपर घेतलाय. हल्ली सर्वांकडेच हा चॉपर अवेलेबल असतो. असा दोरीवालाच चॉपर घ्या. तर सर्व गर मी चॉपरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. त्यानंतर आता झाकण लावून दोरी अशी हलकीशी ओढत फिरवून घ्यायचं. जास्त जोर देऊन फिरवू नका, नाहीतर बियासुद्धा कट होतील. आपल्याला यातल्या बिया फक्त सेपरेट करायच्या आहेत. तर हे बघा, बिया सेपरेट झालेले दिसत आहेत. तर चमच्याने अशा बिया काढून घ्यायच्या. सर्व बिया काढून झाल्यानंतर इकडे पहा, आपली बासुंदी पूर्ण थंड झालेली आहे. आता यामध्ये आपण जो सीताफळाचा पल्प काढलाय तो घालूया. एक लक्षात ठेवा की बासुंदी पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये पल्प घालायचा. आपल्या आवडीनुसार पाहिजे तेवढा यामध्ये पल्प तुम्ही घालू शकता. उरलेला पल्प तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीझरमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. विस्करने किंवा चमच्याने हे मिक्स करायचं. तुमची मुलं जर सीताफळ खाण्याचा कंटाळा करत असतील तर अशी सीताफळाची बासुंदी बनवून तुम्ही खाऊ घाला, खूप आवडीने खातील मुलं. तर बघा किती छान दाटसर सीताफळाची रबडी तयार झाली आहे. आदल्या दिवशी तुम्ही बासुंदी बनवून ठेवली आणि ऐनवेळी तुम्ही सीताफळाचा गर घातला तरी चालतं. वरून पिस्ता वगैरे घालून हे आपण गार्निश करूया. फ्रीजमध्ये चिल करून ही सीताफळ बासुंदी खाल्ली तर ती अजूनच भारी लागती. तर नक्की ट्राय करा.